भंडारा शहरातील जीवघेणे खड्ड्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील नेते शिवसेना जिल्हा प्रमुख संजय रेहपाडे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन. राजीव गांधी चौक इथे मोठ्या संख्येत शिवसेनेचे कार्यकर्ते सरकार विरोधात घोषणा देत आंदोलन करण्यात आले. भंडारा शहरातील व शहराकडे येणाऱ्या रस्त्यावर गेल्या अनेक महिन्यांपासून पडलेल्या खड्ड्यांसंदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे जिल्हाधिकारी कार्यालय, नगर परिषद कार्यालय, राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाला अनेकदा निवेदने दिलेले असून प्रशासनाच्या उदासीनतेमुळे निवेदनावर कुठलीही कार्यवाही न केल्यामुळे शहरातील व शहरात कामानिमित्त येणाऱ्या जाणाऱ्या हजारो नागरिकांना रोजच या खड्ड्यांमुळे प्रचंड मनस्ताप होतो. अनेकदा नाहक नागरिकांचा बळी सुद्धा या खड्ड्यांमुळे गेलेला आहे. याशिवाय शहरातील सुरू असलेल्या अनेक विकास कामांमध्ये कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट असताना त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुद्धा नागरिकांच्या डोळ्यासमोर दिसत आहे. प्रशासन, कॉन्ट्रॅक्टर हे नेत्यांच्या संगनमताने मिळून टक्केवारी पद्धतीने जिल्ह्यात फक्त पैसा लुटत चालले आहे आणि त्यावर नगर परिषदेचे अधिकारी मात्र कार्यवाही करूच्या नावावर सामान्य जनतेची दिशाभूल करत असल्यामुळे भंडारा शहर शिवसेनातर्फे राजीव गांधी चौक येथे रास्ता रोको आंदोलनाचे आयोजन शिवसेना जिल्हा प्रमुख संजय रेहपाडे यांच्या नेतृत्वात करण्यात आले असून या आंदोलनादरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे भंडारा जिल्हा प्रमुख तसेच शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. भंडारा येथून मुकेश कुमार यांची रिपोर्ट.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. रस्त्यावरचे खड्डे, रस्त्यावरचे खड्डे, रस्ते चांगले झालेच पाहिजे. आवाज कुणाचा? जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. मुर्दाबाद मुर्दाबाद, जय भवानी, जय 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 शिवाजी. रस्त्यावरचे खड्डे, रस्त्यावरचे खड्डे, मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, नगर परिषद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, नगर परिषद मुर्दाबाद. आवाज कुणाचा? जय शिवाजी.
हो, काय सांगणार, आज आपल्यातर्फे जो आंदोलन करण्यात आलं आहे, काय विषय?
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे भंडारा शहरातर्फे भंडारा शहरात आणि शहराकडे येणारे जे रस्ते आहेत, शहरातील रस्ते आणि शहराकडे येणारे रस्ते, ह्या रस्त्यावरती मागच्या अनेक महिन्यापासून मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. काही काही खड्डे तर इतके मोठे आहेत की जवळपास एक एक फूट दीड दीड फुटाची त्या ठिकाणी यांची खोली झालेली आहे. अशा त्या खड्ड्यामध्ये संबंधित विभाग, मग तो सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा शहरातील नगर परिषद विभाग असेल, हे सर्व त्या ठिकाणी कुठेतरी थातूरमातूर कारवाई करतात, कुठे थोडीशी गिट्टी टाकून टाकून देतील, मुरुम टाकून देतील, तर परत चार दिवस उलटले की परत खड्डे जैसे थेच्या परिस्थितीमध्ये असतात. याच्यामुळे शहरातील आणि शहराकडे जे येणारे हजारो कामगार असतील, जे रोज कामाच्या निमित्ताने, काम शोधण्याच्या निमित्ताने शहरामध्ये येतात, अशा त्या दुचाकी स्वारांना, चारचाकी स्वारांना स स्वारांना, सायकल स सायकल चालवणाऱ्या लहान मुलामुलींना सर्वांना त्या रोडच्या खड्ड्याचा त्रास होतो. त्याच्या विरोधात शिवसेनेने याच्यापूर्वी दोन तीनदा निवेदनसुद्धा दिले, परंतु त्या निवेदनाला संबंधित विभागांनी, नगर परिषद असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, राष्ट्रीय महामार्ग असेल आणि इव्हन एवढंच नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयानेसुद्धा त्या आमच्या निवेदनांना केराची टोपली दाखवली होती. आणि म्हणून या या कुंभकर्णी झोपत असलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी आज भंडारा शिव शहर शिवसेनेतर्फे रास्ता रोकोचं त्या ठिकाणी राजीव गांधी चौक भंडारा येथे नियोजन करण्यात आलं होतं.
कंत्राटदाराला काम दिलेलं आहे, त्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे, कारण त्यांनी जे रस्त्याचे काम केलेले आहे तीन दिवसामध्ये त्या रस्त्याला भेगा पडलेल्या आहेत. अशा निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावे असे आम्ही कल जिल्हाधिकारी साहेबांना पण निवेदन दिलं आहे आणि नगर परिषद प्रशासनाला पण. नगर परिषद प्रशासन मूंग खाऊन झोपलेलं आहे, कारण त्यांना भरगच्च असा पर्सेंटेज भेटून राहिला असं तरी आम्हाला आमच्या निवेदन येत आहे. आणि हे जे आमचे स्थानिक जनप्रतिनिधी आहे झोपून झोपले आहे ते पण आपले मस्त माल खाऊन कुंभकर्णी झोपेत गेलेले आहेत.
आज शिवसेनातर्फे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे आज आम्ही भंडारा शहरामध्ये खात रोडवर, खात रोड नाही सॉरी आपला राजीव गांधी चौकावर जे पडलेले खड्डे आहे आणि येण्या जाणाऱ्या जेवढे भंडारा शहरातले रस्ते, येणारे असू द्या जाणारे रस्ते असू द्या, प्रत्येक रस्त्यावर एवढे प्रचंड असे खड्डे आहे की तिथे आपण आता जर का काही पेरणी करतो म्हटलं तर तिथे पेरणी होईल एवढे असे खड्डे इथे पडलेले आहे. तर या खड्ड्यासाठी आम्ही अनेक निवेदन दिले. आम्ही नगर परिषदेला, आम्ही रस्त्याच्या बांधकाम विभागाला, नॅशनल हायवेला सर्वेकडे निवेदन दिल्यानंतरही त्या निवेदनावर काहीही ॲक्शन झाली नव्हती आणि ते काम जसेच्या तसं होतं. म्हणून आज आम्ही राजीव गांधी चौकात हा प्रचंड असा रास्ता रोको आंदोलन केला आणि इथूनही समोर जर का प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर याच्यापेक्षा तीव्र असा आंदोलन आम्ही शिवसेनेच्या वतीने करू अशी आम्ही इथे ग्वाही देतो. धन्यवाद.